नमस्कार मंडळी, नागपंचमी येतीये, त्यासाठी नैवेद्यात आपण बनवतो मस्त अशा patolya. तर हळदीच्या पानातल्या या patolya kasha banavayachya ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करतेच आहे. पण काही भागात याला patolya म्हणतात, काही भागात शेंगा, काही भागात ukadichya karanjya अशी अनेक नावं आहेत. तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्की सांगा. मस्त साजूक तुपाची धार घालून खाल्लं ना अगदी अप्रतिम लागतात. अगदी उकडीच्या मोदकाची बहीणच समजा. एक नारळ घेतलाय आणि तो नारळ छान असा फोडून घेतलाय. नारळ फोडल्यानंतर न त्याचा वास वगैरे येतोय का बघायचं. नारळ छान असेल की तो तुम्ही विळीवरती या पद्धतीने खवून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये असं फिरवून घेऊ शकता. फक्त त्याच्या पाठीमागचं जे काळपट पाट असती ती काढून टाकायची, म्हणजे मस्त पांढरा शुभ्र असा खवलेला नारळ आपल्याकडे तयार होतो. आता एक गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा मी साजूक तूप घातलंय. तूप वितळलं की त्यामध्ये थोडीशी खसखस घालून घेतली. तुम्हाला जर सुकामेवा घालायचा असेल तर तो घातला तरीही चालेल. आता खसखस मस्त परतून घेतली की आपण खवून घेतलेला नारळ यामध्ये टाकून द्यायचा. आता हा नारळ आपल्याला छान असा मंद गॅसवरती परतून घ्यायचा आहे. गॅस मोठा न करता बारीक गॅसवरतीच परतून घ्यायचा आहे आणि नारळातला जो काही ओलावा असेल तो सगळा आपल्याला काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या patolya मस्त बनतील. आता यासाठी आपल्याला गूळ लागणार आहे. तुम्ही साखरेचाही वापर करू शकता. 2 वाटी इतका जर आपला नारळाचा किस असेल तर अगदी 1 वाटी इतका आपण त्याच्यामध्ये गूळ घातला तर हे प्रमाण योग्य होतं. तुम्हाला कमी किंवा जास्त करायचा असेल गोड तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं करू शकता. आता गूळ घालून गूळ वितळेपर्यंत आपल्याला पुन्हा हे छान असं बारीक गॅसवरतीच मस्त परतून घ्यायचं. जसं आपण मोदकासाठी सारण बनवतो की नाही, अगदी तसंच सारण बनवायचं आहे, काहीच अवघड नाही आहे. आणि सारण शिजत आलं की त्यामध्ये थोडीशी चवीपुरती वेलची पूड मी घालून घेतली. आता हे बाजूला ठेवलं आहे. दुसऱ्या कढईमध्ये मी 1 वाटी इतकं पाणी टाकले. आता याच पाण्यामध्ये थोडंसं मी साजूक तूप घालते, जेणेकरून आपल्या पिठाला छान चकाकी येते. चवीपुरतं मीठ घातलंय आणि एक थोडीशी साखर घातली आहे, जेणेकरून आपलं वरचं आवरण अजिबातच पिठूळ लागू नये. आता तांदळाचं पीठ घातलंय आणि त्याला गॅस बंद करून मस्त असं ढवळून घेतलंय. आता हे झाकून ठेवायचं आहे आपल्याला एक 5 ते 10 मिनटं. थंड झालं की आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. तोवर आपण पाहूयात हळदीची पानं. या पद्धतीनं हळदीची पानं असतात. पानं छोटी छोटी असतील तर याच पद्धतीनं ठेवा आणि जर पानं मोठी असतील तर या पद्धतीनं पानाचे 2 किंवा 3 असे भाग तुम्ही करून घेऊ शकता. पानाचा जो गडद रंग असतो त्याच्यावरती आपल्याला पाटोळी थापायची आहे. मागच्या बाजूने थापली तर ती शिरेवरती तुटू शकते.
आता 5-10 मिनटं झालेत आणि आपलं पीठही बऱ्यापैकी थंड झालंय, तेव्हा एका ताटामध्ये हे सगळं पीठ आपल्याला काढून घ्यायचंय. आता काढून घेतल्यानंतरनं जसं आपल्या हाताला सोसवतंय त्या पद्धतीनं आपल्याला थंड झाल्यानंतरनं हे पीठ मळून घ्यायचंय. हलकंसं गरम असतानाच मळा, म्हणजे अगदीच सॉफ्ट बनतं आणि आपल्या पातोळीचे जे वरचं आवरण असतं त्याला अजिबातच तडा जात नाही. थोडा थोडा ओला पाण्याचा हात घ्यायचा, जेणेकरून आपल्या हाताला अगदीच चटकासुद्धा बसत नाही. या पद्धतीनं मी पीठ छान असं मऊसूद मळून घेते. तुमच्याकडे नागपंचमीसाठी कोणता वेगळ्या पद्धतीचा नैवेद्य केला जातो का ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कारण ते अगदी फुकट आहे. आणि चॅनलला सबस्क्राईबही करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान व्हिडिओज नेहमी पाहायला मिळतील. एक 5 ते 6 मिनिटांमध्ये आपलं हे पीठ अगदी छान असं मऊसूद मळून तयार होतं. असं मळून तयार झाल्यानंतर न ठेवण्याची काहीच गरज नाही. असं मऊ बोटाने दाबता येईल असं पीठ तयार झालं की आपण लगेच patolya बनवू शकतो. त्या अगोदर गॅसवरती मी एक पातेलं ठेवलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी उकळायला ठेवलं आहे. त्याच्यावरती आपल्याला या पद्धतीची चाळणी घ्यायची. आता हळदीचं पान घ्यायचं आहे, असं छोटासा आपल्या पिठाचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. गरज लागेल तेव्हा तुम्ही पाण्याचा हात याला लावू शकता आणि ज्या पद्धतीनं आपण थालीपीठ थापतो अगदी त्याच पद्धतीनं आपल्याला पातोळीसाठी हे असं थापून घ्यायचं आहे. तुम्ही तुपाचा, तेलाचा किंवा मग पाण्याचाही हात घेऊ शकता. मी इथं हलकासा हाताला चिकटत आहे असं वाटलं तर पाण्याचा हात घेतलेला आहे आणि या पद्धतीनं अगदी पातळ असं आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय छान असं थापून झालेलं आहे, अगदी खालचं पानही दिसत आहे, इतकं पातळ झालंय. आता जे सारण आपण तयार करून घेतलं होतं ते सारण यामध्ये भरायचं आहे. जितकं सारण भरता येईल तितकं भरा, म्हणजे अगदी मस्त अशा आपल्या ह्या patolya बनून तयार होतात. आता दोन्ही बाजूने तुम्ही या पद्धतीनं पाहू शकता थोडी थोडी बाजू सुटली आहे. सारण या पद्धतीनं आतमध्ये दाबायचं आणि हे पान असं चिटकवून घ्यायचं, जेणेकरून आपल्या पातोळीला छान असा आकार येईल. या पद्धतीनं हलक्या हातानं प्रेस करत करत आपल्याला पातोळी बनवून घ्यायची. उघडून पाहिली तर लगेचच तुम्हाला दिसेल की पानाचे जे काही रेषा आहेत त्याचे यावरती छान अशी नक्षी उमटते. आता दुसरी एक पद्धत मी दाखवते. या पद्धतीनं लाटण्याला तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ लावून घेऊ शकता, जेणेकरून ते चिटकत नाही. आणि या पद्धतीनं पानावरतीच असं गोल गोल फिरवत तुम्ही पाटोळीसाठी लाटी तयार करून घेऊ शकता. या पद्धतीनं तुम्ही लाटण्यानंही लाटून घेऊ शकता किंवा हातानंही थालीपीठ थापतो त्या पद्धतीनं थापून घेऊ शकता.
आता यामध्येही मी अगदी सेम पद्धतीनं जितकं मावेल तितकं सारण भरतीये आणि पुन्हा त्याच पद्धतीनं पान असं दाबून घ्यायचं. याच पद्धतीनं मी सगळ्या patolya बनवून घेतल्यात. पाणीही उकळलंय तेव्हा चाळणीमध्ये खाली शिल्लक असलेलं एक पान ठेवून दिलंय आणि त्यावरती आपण पानामध्ये तयार केलेल्या सगळ्या patolya लाईननं ठेवून द्यायच्या. अशा पद्धतीनं मी सगळं ठेवून घेतलंय. माझ्या घरामध्ये एक छोटंसं गोंडूलं पिल्लू आहे, त्याला मोदक खायची इच्छा होती, त्यामुळे उरलेल्या सारणात आणि पिठामध्ये एक मोदकही तयार केलाय. आता झाकण ठेवून अगदी आपल्याला 10 ते 12 मिनटं हे छान असं वाफवून घ्यायचंय. वाफवल्यानंतरनं जेव्हा आपण झाकण उघडतो तेव्हा यातनं इतका काही भन्नाट सुवास येतो. हळदीच्या पानांची चव आणि सुवास या पाटोळ्यांमध्ये असा उतरलेला असतो की खातानाही मजा येतेच, पण झाकण उघडल्या उघडल्या जो सुवास येतो ना तो अगदीच अप्रतिम. तुम्ही पाहू शकता या पद्धतीनं आपल्या patolya बनून तयार झालेल्या आहेत. दाखवतानाच माझ्या तोंडाला पाणी सुटतंय. आणि हो, हे मी नागपंचमीच्या अगदीच अगोदर बनवतीये, त्यामुळं मला हे काही नैवेद्य ठेवायचं नाहीये, त्यामुळं मी सुवास घेतलाय आणि लगेच टेस्टसुद्धा करणार आहे बरं का. पाहू शकताय पातोळ्यांवरती हळदीच्या पानाच्या लाईन्स उमटल्यात आणि त्याची एक वेगळीच नक्षी तयार झाली आहे. शिवाय हळदीच्या पानांचा सुवासही याच्यामध्ये जातो. हळदीची पानं नाहीच मिळाली तर तुम्ही केळीच्या पानावरही करू शकता किंवा जशी आपण करंजी करतो अगदी त्या पद्धतीनेही बनवून घेऊ शकता. फक्त हे न तळता उकडवून किंवा वाफवून घेतोय. आता तुम्ही पाहू शकताय आणखी एक हळदीचं पान मी शिल्लक ठेवलेलं, त्याच्यावरती मस्त अशा या patolya मी डेकोरेशन पद्धतीनं लाईनीत मांडून घेते. अगदी अप्रतिम अशी ही रेसिपी बनते. तुम्ही या अगोदर कधीही केली नसेल तरी नक्की बनवून पहा, अजिबात बिघडत नाही किंवा खराब होत नाही. एकदा नक्की करून बघा. ही आपली पारंपरिक रेसिपी आहे, त्यामुळं ही तर आपल्याला आलीच पाहिजे. मस्त अशी साजूक तुपाची धार यावरती मी सोडली आहे. आणि आता काय, व्हिडिओ काढायचं बंद झालं रे झालं की यावरती आम्ही सगळे मिळून बसून ताव मारणार आहोत. तेव्हा तुम्हालाही ह्या patolya बनवायला आवडतील का? तर नक्कीच बनवून बघा, खायला नक्की आवडणार, पण बनवायलाही तितक्याच सोप्या आणि मजेशीर आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबातच विसरू नका. तुमच्या घरात किंवा मित्रमैत्रिणींमध्ये जे कोणाला स्वयंपाकाची विशेष आवड असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नागपंचमीच्या अगोदर नक्की पोहोचवा. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. शिवाय अशा छान छान व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.